हा सिलेंडर सारखा आकार आहे. मी सिलेंडर सारखा आकार फळावर टाकला तर तो घरंगळ होईल.
काय झाला सिलेंडर सारखा आकार तो होता तो? काय झाला? घरंगळला. चल.
तर हा घरंगळेल.
काय झाला रे बिनीचा तो गोल?
घरंगळेल.
घरंगळला.
सारखा आकार आहे.
गोल आहे ना? हा.
याला मी फळावर टाकेल तर तो घरंगळेल.
काय झाला? तो गोल
मी त्याला अशी ठेवली का ही घरंगळले.
घरंगळेल, बरोबर. आणि
आणि मी याला अशी ठेवली तर ही घसरेल.
तर रिंग घसरेल.
आहे. मी फळावर ठेवले तर घसरेल.
घसरेल का बघ बरं. घसरला ना? काय झाला कंपास? बरोबर. चला.
मी टाकली आहे.
हा.
मी याला फळावर ठेवला की
घसरेल. हा, घसरेल की घरंगळेल? घसरेल. ठेवून बघ बरं. हा, बरोबर. ताटली काय झाली? घसरली. बरोबर. पाटी आहे. मग
मी फळावर ठेवले तर
हा, ती काय होईल? घसरेल की घरंगळेल? घसरेल. Very good. अरे घसरली पाटी ना. मितेश काय घेतो?
हा गोल आहे.
हा, मग हा मोठ्याने बोल. बॉल घरंगळेल ना? बघ बरं घरंगळतो का? हा, घरंगळत खाली आला ना. छान. वेदू काय घेणार आता तू?
ही डबी आहे.
काय होईल वेदू? घरंगळेल. सोड बरं. घरंगळली ना? हा हा. मग ते का घरंगळते सांग आणि बोल.
पेन घरंगळेल.
Very good. Pen घरंगळली.
ही बरणी आहे.
हा. दाखव घरंगळली का? घरंगळली.
खडू आहे. मी फळावर ठेवला का हा घरंगळेल.
बरोबर. दाखव. हा, घरंगळला. हा मणी आहे.
हा मणी आहे.
काय आहे? मणी. मणी बघ बरं काय होईल? घसरेल का घरंगळेल? घरंगळेल. बोल.
काय झालं मनी? घरंगळला ना? छान. ये मुलांना, जर आता तुम्ही रोज घसरगुंडी खेळतात, बरोबर ना? खेळतात की नाही? हा, मग घसरगुंडीवर जर तुम्ही बसले तर तुम्ही घरंगळत खाली येतील की घसरतील? नक्की ना? घरंगळणार. गोल गोल बॉल सारखा आकार असतो की नाही? हा, तो काय असतो? तो घरंगळतो. आणि जो सपाट पृष्ठभाग असतो की नाही, तो काय होतो? घसरतो. काय होतो? मग तुम्ही घसरगुंडीवर काय होतात? घसरतात, बरोबर? Very good.